Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बाप्पा मोरया, रस्ते बंद, तगडा बंदोबस्त, यंत्रणा सज्ज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लाडक्या बाप्पाला आज उत्साहपूर्ण वातावरणात निरोप देण्यासाठी सोलापूरकर सज्ज झाले आहेत. सोलापुरातील आठही पोलीस ठाण्यांकडे 1143 गणेश मंडळांची नोंद झाली होती. यातील सुमारे 200 मंडळे मिरवणूक काढणार आहेत. यासाठी आठही मिरवणूक मार्ग वाहतुकीसाठी बंद राहतील. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 1324 पोलिसांसह पोलीस उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, पोलीस निरीक्षक, होमगार्ड तसेच SRP असा तगडा बंदोबस्त तैनात केला आहे. Solapur महापालिकेने 14 ठिकाणी विसर्जन कुंड तयार केली आहेत तर 78 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रे उभारली आहेत. महापालिकेची तसेच पोलिसांची आपत्कालीन यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी महापालिका 27 टन निर्माल्यापासून सुमारे 3 मेगावॅट वीज निर्मिती करेल. रुग्णवाहिका, अग्निशामक दल, CCTV यंत्रणा यासह पोलीस यंत्रणा विसर्जन मिरवणुका निर्विघ्नपणे पार पाडाव्यात म्हणून सकाळपासूनच अलर्ट मोडवर आहेत. बुलेटच्या 200 सायलेन्सरवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशामुळे फिरवण्यात आला बुलडोझर. पंढरपुरात सुरू असलेल्या धनगर बांधवांचा निर्णय, ST आरक्षणाबाबत GR निघेपर्यंत उपोषण सुरूच राहणार. मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. आता पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या 3 वंदे भारत ट्रेन Maharashtra तून सुरू झाल्या. सोलापुरातील गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत लेझर आणि डॉल्बीचा आवाज चेक करण्यासाठी पोलिसांकडून पथके तैनात.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक. जगातील सर्वात मोठी अशी फुटबॉल स्पर्धा युएफा चॅम्पियन लीग मंगळवारपासून सुरू होणार. 36 संघ सहभागी, 257 दिवस चालणार स्पर्धा, 23,000 कोटी रुपयांची बक्षिसे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममधील 100 दिवस झाले पूर्ण. मोदी म्हणाले, 100 दिवसात 15 लाख कोटींचे प्रकल्प सुरू झाले. अरविंद केजरीवाल आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार, तर दिल्लीचा नवा मुख्यमंत्री आज ठरणार. Maharashtra राज्य माहिती आयोगातील राज्य मुख्य माहिती आयुक्त आणि राज्य माहिती आयुक्तची 2 पदे भरण्यासाठी Maharashtra शासनाने काढली जाहिरात. जम्मू काश्मीरमध्ये उद्या पहिल्याच टप्प्यात 24 जागांसाठी होणार मतदान, 229 उमेदवार मैदानात. Solapur ॲडव्हर्टायझिंग एजन्सी वेलफेअर असोसिएशनच्या अध्यक्षपदी संतोष उदगिरी, उपाध्यक्षपदी निशांत पोरे, अक्षय झवेरी सरचिटणीस, तर सचिन क्षीरसागर सहसचिव. पुण्यातील मानाच्या गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात. दगडूशेठ हलवाई गणपतीची 4 वाजता मिरवणूक निघणार. ममता बॅनर्जींकडून संपकरी डॉक्टरांच्या 99% मागण्या मान्य. कोलकात्यातील सर्वोच्च पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
Manoj Jarange यांनी पुन्हा आमरण उपोषणाला केली सुरुवात. आरक्षण न दिल्यास गुडघे टेकायला लावू, सरकारला इशारा. एकनाथ शिंदेंकडून स्वपक्षीयांना मंत्रिपदाचा दर्जा, महामंडळावर नियुक्त्या. अजित पवारांचे आमदार मात्र अस्वस्थ. रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांना अटक करा, सामाजिक कार्यकर्ते जमीला मर्चंट यांनी सर्वोच्च न्यायालयात केली याचिका. आता माझ्या मंत्रिपदाची वेळ निघून गेली, मात्र पुढील सरकारमध्ये मी मंत्री असणार, भरत गोगावलेंचा आशावाद.
आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणस्थळी धनगर बांधवांचे विषप्राशन, तत्काळ रुग्णालयात हलवले.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अग्निशमनच्या जवानांच्या उड्या, जीवाची बाजी लावली. गोदावरीत बुडणाऱ्या 50 वर्षीय व्यक्तीला वाचवलं, व्हिडिओ व्हायरल. आधी जीभ छाटण्याची तर आता चक्क गाढण्याची भाषा. 24 तासात आमदार संजय गायकवाडांचे राहुल गांधींबाबत दोनदा वादग्रस्त वक्तव्य. पुण्यातील माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्या प्रकरणात आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई. गोपीचंद पडळकर, देवेंद्र फडणवीसांनी उभे केलेले चॉकलेट बॉय, राजेंद्र राऊतांची प्रतिक्रिया. लोकसभेत तिकीट कापलेल्या हेमंत पाटलांना मंत्रिपदाचा दर्जा, मुख्यमंत्री शिंदेंकडून राजकीय पुनर्वसन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.